नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे राशी भविष्य जून महिना 2024. तर जून महिन्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत आपल्यासाठी आणि काय अशुभ गोष्टी आहेत आपल्यासाठी, त्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये तुमचा महिना कसा जाईल? तर ह्या महिन्यामध्ये तुमच्या कामाचा उरक, कामं करण्याची गती ही चांगली असेल. या महिन्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व चांगलं होईल. तुम्ही जे काही काम कराल त्या कामामुळं तुमचं नाव चांगलं होणार आहे. हा महिना जो आहे तो तुमच्यासाठी खूप अत्यंत शक्तिशाली असा महिना आहे, कारण मंगळ हा तुमच्या पत्रिकेत शक्तिशाली आहे. स्वगृहीचा मंगळ हा ताकदवान असतो, त्यामुळं पत्रिकेतला मंगळ, तुमच्या राशीचा स्वामी मंगळ हा शुभकारक तुमच्यासाठी राहील. मित्रांनो, या महिन्यामध्ये राजकारणामध्ये जर कोणी काम करत असेल, राजकीय क्षेत्रामध्ये जर कोणी काम करत असेल तर त्यांना यश प्राप्त होईल. हा जून महिना आपल्यासाठी चांगला जावो. तसंच ह्या जून महिन्यामध्ये आपल्याला आपण जॉब करत असाल तर जॉबमध्ये आपली भरपूर धावपळ होणार आहे. कामानिमित्त धावपळ, कामाचा व्याप वाढणार आहे, परंतु कामानिमित्त चांगल्या लोकांमध्ये तुमचा वावर असणार आहे. तसंच घरामध्ये आनंदी वातावरण असणार आहे आणि हे आनंदी वातावरण घरामध्ये नवीन वस्तू घ्याल, तुम्ही वाहन घ्याल, असा योग जास्ती प्रभावी दिसतोय. तसंच मित्रांनो, या महिन्यामध्ये स्त्रियांना मासिक पाळी संदर्भात त्रास होईल किंवा कमरेखालील त्रास हे जास्ती प्रकारे पुरुषांना स्त्रियांना होण्याची शक्यता दिसतीये. तर मंगळाचीच उपासना करणं गरजेचं आहे. मंगळाची उपासना म्हणजे गणपतीची उपासना केली की मंगळाचा त्रास कमी होतो, म्हणून ही मंगळाची उपासना तुम्ही करावी, जेणेकरून हा त्राससुद्धा कमी होईल. गणपतीच्या माध्यमातून मंगळ हा शांत होतो, त्यामुळे ही मंगळाची उपासना. तसंच संतती योगासाठी मात्र गुरु या ग्रहाची उपासना करावी. संतती योग हे जरा कमी प्रमाणात दिसत आहेत, त्यामुळे गुरुची उपासना करणं महत्त्वाचं राहील. त्यानंतर मित्रांनो, या महिन्यामध्ये तुमचे जुने व्यवहार, जुने पैसे जर येणार असतील तर ते व्यवहार क्लिअर होतील. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला योग्य न्याय मिळेल. आणि ह्या महिन्यामध्ये अजून महत्त्वाची गोष्ट, महिन्याच्या शेवटी तुम्हाला थोडं नैराश्य जाणवेल. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला नक्की कॉल करू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करू शकता आणि प्रश्न विचारू शकता तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याबद्दल. कारण की एक वाक्य आहे, समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. प्रत्येक प्रश्नावर हे उत्तर ठरलेलं असतं, त्यामुळे तुम्ही प्रत्येक प्रश्न नक्की मला विचारा. आमचा हा नंबर आहे, अधिक माहितीकरता कॉल करा आणि प्रत्यक्ष भेटायला येऊ शकता. ठिकाण, पत्ता, सर्व काही गोष्टी तुम्हाला नंतर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून दिले जातील. धन्यवाद.